मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल Raj Thackeray ंचं भाषण ऐकलं. आता ते ऐकण्यापूर्वी मला वाटलं की त्यांचे कार्यकर्ते, नेता आणि पदाधिकारी वगैरे यांना Raj Thackeray ॲड्रेस करतील की आपलं जे पराजय झालं आहे या विधानसभेच्या निवडणुकीत ते का झालं, कशामुळे झालं आणि त्यामागची कारणं काय आहेत आणि त्यावर कशी आपण सुधारणा करू शकतो यावर ते चर्चा करतील. पण मित्रांनो, त्यांचं अठ्ठेचाळीस मिनिटाचं काय ते पूर्ण भाषण ऐकल्यावर मला अत्यंत चिंता वाटू लागली. कारण Raj Thackeray ंनी जी काही मोठी विधानं केली आहेत आणि Raj Thackeray ंसारख्या इन्फ्लुएन्शियल व्यक्तीने जी विधानं केली आहेत ती अत्यंत चिंताजनक आहे. कारण मित्रांनो, Raj Thackeray म्हणाले आपल्या भाषणामध्ये एक दोन लाईनी आहेत त्यांच्या, त्या म्हणा ते म्हणाले की आपल्याला मतं आली आहेत पण ते आपल्यापर्यंत पोहोचले नाही आहेत, ते मधल्यामध्येच कुठेतरी गायब झाले. आता ते कुठे गायब झालेत हे Raj Thackeray Raj Thackeray ंनी सांगितलेलं नाही आहे, नाही त्यावर काही टिप्पणी केलेली आहे. पुढे ते म्हणतात की आणि अशाच प्रकारच्या निवडणुका लढवायच्या असतील तर निवडणुका न लढवलेल्या बऱ्या. आता हे अशी विधानं ऐकून ना मला एक प्रश्न पडला आहे की Raj Thackeray यांचं डोकं फिरलंय का काय? का कदाचित तीन निवडणुका जे लगातार त्यांचा पराजय झाली, ज्यांना हार त्यांना फेस करावी लागली आहे, ती त्याची निराशा त्यांच्या डोक्यात घुसली आहे का काय? कारण मित्रांनो, Raj Thackeray ंचा मी अत्यंत प्रशंसक राहिलेलो आणि तुम्ही माझ्या चॅनलवर व्हिडिओज अजूनही अवेलेबल आहे, ते जाऊन बघू शकता. मी सदैव जेव्हा जेव्हा Raj Thackeray समाप्त झाले असं कोण म्हणा म्हणायचं तेव्हा मी व्हिडिओ केलेला आहे आणि सदैव म्हटलोय की Raj Thackeray यांच्यासाठी स्पेस आहे, त्यांनी केवळ आपल्या विचारधारेवर आणि थोडीशी मेहनत करण्याची गरज आहे. कारण मित्रांनो, Raj Thackeray ंमध्ये ना मला भविष्य दिसतं, पण जेव्हा Raj Thackeray अशा प्रकारचे वक्तव्य करतात आणि एकूणच निवडणूक आयोगावर, निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभे करतात तेव्हा मला थोडीशी त्यांच्या पक्षाविषयी आणि त्यांच्या भवितव्याविषयी चिंता वाटू लागते. कारण मित्रांनो, जो डेटा त्यांनी दिला आहे तो अत्यंत एकतर्फी आहे आणि पूर्णतः चुकीचा आहे. आता या व्हिडिओमध्ये मी एक एक करून तुम्हाला त्या भाषणात जे डेटा त्यांनी दिला आहे तो कसा चुकीचा आहे हे सांगतो. सगळ्यात अगोदर त्यांनी म्हटलं की लोकसभेत काँग्रेस, राष्ट्रवादी जो शरदचंद्र पवार पक्ष आहे किंवा उबाठा पक्ष आहे, त्याला ते उबाठाचं नाव नाही घेतलं पण ओव्हरऑल त्यांचं म्हणणं असंच होतं की लोकसभेत त्यांना जास्त जागा भेटल्या, पण त्याच्या कम्पॅरेटिव्हली जेवढ्या जागा विधानसभेत त्यांना भेटायला पाहिजे होत्या त्या भेटल्या नाहीत. इव्हन अजित पवारांचं त्यांनी एक्झाम्पल दिलं की ज्या पक्षाला तीन ते चार जागा भेटणं मुश्किल वाटत होतं तो डायरेक्टली चाळीस जागांवर कसा जातो. तर मित्रांनो, मी केवळ तुम्हाला ना पूर्वीच्या चार राज्यांचा डेटा देतो, फक्त चारच राज्यांचा देतो, मग तुम्हाला थोडा आयडिया क्लिअर होईल की मतदार लोकसभेत आणि विधानसभेत कशा प्रकारे शिफ्ट मारतो, कशा प्रकारे त्यांची मतं ही वेगवेगळ्या पक्षांना जातात. पहिलं उदाहरण तुम्हाला राजस्थानचं घ्या. दोन हजार एकोणीसची लोकसभेच्या निवडणुकीत चो पंचवीसपैकी चोवीस जागा, म्हणजे फक्त एक जागा bjp हरली आणि चोवीस जागा bjp जिंकली होती. आणि त्याच्या थोड्याच महिन्यांपूर्वी दोन हजार अठराला निवडणुका विधानसभेच्या जेव्हा राजस्थानमध्ये झाल्या तेव्हा नव्याण्णव जागा काँग्रेसनं जिंकल्या होत्या आणि त्र्याहत्तर जागा या बी जे पीनं जिंकल्या होत्या आणि सरकार ही काँग्रेसची बनली होती. आता दुसरा उदाहरण मध्य प्रदेशचं घ्या. लोकसभा दोन हजार एकोणीसची निवडणूक, त्यात एकोणतीसपैकी अठ्ठावीस जागा ही bjp जिंकली होती आणि त्याच सेम थोड्या महिन्यापूर्वी दोन हजार अठराला झालेली विधानसभेच्या निवडणुकीत मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस जिंकते एकशे चौदा जागा आणि bjp जिंकते एकशे नऊ जागा आणि तिथे सुद्धा सरकार बनते काँग्रेसची. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यात तर मार्जिन कमी आहे, दोन्ही पार्टीज विधानसभेमध्ये जवळपास आहे. तर तुम्हाला मी दोन जी एक्झाम्पल पुढची देणार आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. तिसरं उदाहरण आहे छत्तीसगडचं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत निवडणुकीत अकरापैकी नऊ जागा ही bjp जिंकते आणि विधानसभेत जी की दो थोड्याच महिन्यापूर्वी झाली होती दोन हजार अठराला, त्यात काँग्रेस अडुसष्ट जागा जिंकते आणि bjp केवळ पंधरा जागा. मग विचार करा की कशा प्रकारे मतदार हा शिफ्ट करतो. आणि चौथं उदाहरण तर अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ओडिशामध्ये जी लोकसभा आणि विधानसभेची दोन हजार एकोणीसची निवडणूक जी आहे ती सायमल्टेनियसली झाली होती. म्हणजे एकाच पोलिंग बूथवर जाऊन त्या मतदाराने विधानसभा आणि लोकसभा या दोन्हींसाठी एकाच वेळी मतदान केलेलं होतं. आणि बघा की मतदार एकाच वेळी किती हुशारतेने, किती कुशाग्र बुद्धीने वेगवेगळ्या पक्षांना मतदान करतो. लोकसभेला दोन हजार एकोणीसला एकवीसपैकी आठ जागा ही bjp जिंकते आणि बी जे डी म्हणजे बिजू जनता दल जो पटनाईकचा पार्टी पार्टी आहे ती बारा जागा जिंकते. आणि सेम टाईम सेम मतदान ज्या मतदारांनी केलं त्या विधानसभेत दोन हजार एकोणीसला बी जे डी जिंकते एकशे बारा जागा आणि bjp जिंकते केवळ तेवीस जागा. म्हणजे विचार करा की बी जे पीने लोकसभेच्या आठ जागा जिंकल्या होत्या. आता राज ठाकरेंचं कॅल्क्युलेशन जर लावलं तर त्या हिशोबाने जास्त जागा बी जे पीच्या विधानसभेत सुद्धा यायला पाहिजे होत्या, पण त्या नाही आल्या. bjp जिंकू शकली केवळ तेवीस जागा. म्हणजे मतदारांना ना ह्या पक्षांनी, काँग्रेसनी, शरद पवारांनी आणि इव्हन आता राज ठाकरेंनी सुद्धा फॉर ग्रांटेड घेतलेलं आहे. त्यांना असं वाटतं की एखाद्या जागेत, एखाद्या एरियामध्ये ते मतदार पारंपरिकरित्या आपल्यालाच मतदान करत आले. तरी बाळासाहेब थोरात यांचं एक्झाम्पल दिलं. मला एकच प्रश्न आहे की बाळासाहेब थोरात हे कधी पराजित होऊ शकत नाहीत का? तिथले मतदार त्यांच्याशिवाय इतरांना मतदान करू शकत नाहीत का? अरे ते माणसं आहेत ना, त्यांचेही विचार आहेत, त्यांचंही एक बुद्धी आहे, त्यांचंही ओपिनियन ते बनवू शकतात. मग सात वेळा ज्याला आपण निवडून दिलं त्याला एकदा मतदार हरवू शकत नाही का? फक्त एकदा म्हणतोय, सात वेळा तुम्ही आमदार राहिलात, आता एकदा, ते पण दहा हजार मतांनी तुमचा पराभव झालाय.
मग मतदार बाळासाहेब थोरातांऐवजी दुसऱ्या कुठल्याही संगमनेरमध्ये आमदाराला म्हणजे उमेदवाराला मतं देऊ शकत नाही का? हा सिंपल क्वेश्चन आहे. आणि काही मान्यवरांची नावं राजसाहेब ठाकरे यांनी घेतलेली आहेत. फार लांब लिस्ट आहे त्यांची, आता ती वाचायला लागलो तर फार लांब व्हिडिओ होईल, पण मी दोन एक्झाम्पल घेतो जे प्रमुख उदाहरण त्यांनी दिले होते. सगळ्यात पहिला त्यांनी म्हटलं की जेव्हा मी भूमिका बदलतो ना तेव्हा लोक केवळ मलाच म्हणतात आणि bjp मध्ये अनेक करप्टेड लोक गेलेली आहेत आणि ते आज मंत्रिमंडळात आहेत. तर मी त्यांना एक एक्झाम्पल देतो, हिमंता बिस्वा शर्माचं नाव त्यांनी घेतलं. आता त्यांचं नाव जुडलेलं आहे शारदा चिट स्कॅममध्ये. आता सी बी आयने त्यांना ज्या केसमध्ये त्यांचं नाव जोडलं होतं ते ॲज अ अक्युज्ड नाही, म्हणजे अपराधी म्हणून नाही, तर विटनेस म्हणून जोडलेलं होतं. आणि जेव्हा ते bjp मध्ये सामील झाले त्याच्या अगोदरच सी बी आयची इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झालेली होती. आणि इवन चला मी मानतो की करप्शन केलेलं आहे किंवा काहीही केस त्यांच्यावर लागलेलं आहे, पण जेव्हा ते bjp मध्ये सामील झाले तेव्हा bjp ने त्यांच्यासाठी आपली विचारधारेमध्ये ॲडजस्टमेंट केलेली नाही. हेमंता बिस्वा शर्मा यांनी आपली विचारधारा बदललेली आहे. बघा, आज आसामचे मुख्यमंत्री हेमंता बिस्वा शर्मा यांचं नाव योगी आदित्यनाथ यांच्या नंतर घेतलं जातं हिंदुत्वाच्या विषयामध्ये. म्हणजे आज हेमंत बिस्वा शर्मा इतके कट्टर झालेत की त्यांचं त्यांच्यासारखं हिंदुत्व नेत्यांमध्ये असावं अशा प्रकारचं उदाहरण आज दिलं जातं. मग विचार करा की जी भूमिका आहे ती हिमंता बिस्वा शर्मा यांनी बदलली आहे की bjp ने बदलली आहे? bjp तर आपल्या विचारधारेवर ठाम आहे, विचारधारा बदलली आहे आणि bjp साठी ॲडजस्टमेंट केली आहे ती हिमंता बिस्वा शर्मांनी. आणि दुसरं एक्झाम्पल जे की फार इम्पॉर्टंट राज रा-, Raj ठाकरेंनी दिलं आहे ते मेहबूबा मुफ्ती यांचं, की ह्यांच्यासोबत ज्यांनी थ्री सेवन्टीला विरोध केला त्यांच्यासोबत bjp ने काश्मीरमध्ये सरकार बनवली. तर सरकार ह्याच्यासाठी बनवली कारण की संविधानाच्या त्या लिमिटमध्ये राहून जर थ्री सेवन्टी काढायचा होता तर इथे सरकारमध्ये bjp ला सामील होणं अत्यंत गरजेचं होतं. आणि सरकार स्थापन झाल्यावर त्याला पाडून तिथं राष्ट्रपती राजवट लावून three seventy article three seventy काढण्याचं कामसुद्धा बी जे पीनेच केलं होतं. आणि ह्याचा उल्लेख Raj ठाकरेंनी केलेला नाही आपल्या भाषणात, कारण की त्यांना माहिती आहे जर त्याचा उल्लेख केला तर आपलं सगळं नरेटिव्ह फेल जाईल. आणि Raj ठाकरेंनी बरंच बाळासाहेब ठाकरेंचं सुद्धा उदाहरण दिलं की त्यांनी सुद्धा मुस्लिम लीग सोबत कधी अलायन्स केलं होतं. अरे बाळासाहेब सा-, बाळासाहेब ठाकरे सोडा, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सुद्धा मुस्लिम लीग सोबत गठबंधन केलेलं आहे, पण ते कशासाठी केलेलं आहे? आपली विचारधारा कायम ठेवण्यासाठी. सावरकर सदैव म्हणायचे की कसंही करून जेवढा होईल तेवढा जे मुस्लिम डॉमिनेटेड एरिया आहे तिथे मुस्लिम लीगसोबत सुद्धा का होईना पण अलायन्स करून हिंदूंची जी विचार आहेत, त्यांची जी, अ, त्यांची जी गरज आहे ती ब्रिटिशांसमोर, जनते म्हणजे जी ऑथॉरिटी आहे वरची त्यांच्यासमोर मांडण्यासाठी आपल्याला सरकारमध्ये सामील व्हावं लागेल. आता ते होण्यासाठी त्यांनी मुस्लिम लोकसोबत मुस्लिम लीगसोबत अलायन्स केलेलं आहे, त्यात काय चुकीचं केलं आहे?
आणि बी जे पीने सुद्धा फार अनेक लोकांसोबत अलायन्स केलं आहे आणि आपल्या विचारधारेच्या उलट असलेल्या पार्टींसोबत सुद्धा अलायन्स केलेलं आहे. पण माझा प्रश्न असा आहे की त्यांच्यासोबत अलायन्स केलं म्हणून बी जे पीनं आपली भूमिका बदलली का, आपली विचारधारा बदलली का? कारण बी जे पी श्यामाप्रसाद मुखर्जीच्या स म्हणजे जनसंघच्या काळापासून जी आर्टिकल थ्री सेवन्टीचा विरोध करत होती, त्यांनी जो नारा दिला होता की एका देश देशात एकच प्रधान, एकच निशाण आणि एकच संविधान असला पाहिजे, तो नारा नरेंद्र मोदी म्हणजे जनसंघचा बी जे पी होईपर्यंत सुद्धा त्यांच्या मनात होता. आणि जेव्हा मोदी सरकार सेकंड टर्ममध्ये आली तेव्हा आर्टिकल थ्री सेवन्टी त्यांनी काढलं. म्हणजे पक्ष बदलला असा, नेते बदलले असले तरी त्यांचा मोटिव्ह आर्टिकल थ्री सेवन्टी काढण्याचं जे मिशन आहे ते नरेंद्र मोदींपर्यंत सुद्धा जिवंत आहे आणि येत्या पिढीला सुद्धा हे सांगितलं जाईल की होय, बी जे पीनं गर्वानं हिंदुत्वाचा विचारधारा ही स्वीकारलेली आहे आणि सदैव राष्ट्रहिताचा विचार केलेला आहे. आणि अनेक मुद्दे आहेत बघा, अटल बिहारी वाजपेयी असो किंवा कुठलेही नेते असो, राम मंदिर असो, आर्टिकल थ्री सेवन्टी असो, सी ए एन आर सी असो, पॉलिसी ऑन पाकिस्तान असो, न्यू एज्युकेशन पॉलिसी असो, इकॉनॉमिकल जी इकॉनॉमिकल पॉलिसीज आहेत ती सुद्धा बघा, ही अटल बिहारी वाजपेयी आणि नरेंद्र मोदी यांची एकदम सिमिलर आहे. काय बदल झाला याच्यात? आणि राज ठाकरेंनी म्हटलं की बी जे पीने समाजवादी विचारधारा अटल बिहारी वाजपेयींच्या काळात स्वीकारली होती, तर माझं असं म्हणणं आहे की बी जे पीनं अजूनही समाजवाद सोडला कुठे आहे? कल्चरल बेसिसवर बी जे पी हिंदुत्ववादी आहेच, पण तुम्ही इकॉनॉमिकल बेसिसवर बघा, बी जे पी ही बी जे पीला राईट विंग पार्टी म्हटलं जातं, पण त्यांची इकॉनॉमिकल पॉलिसी ही तर समाजवादी लेफ्टिस्ट आहे. म्हणजे राशन फ्री देणं, शेतकऱ्यांना पैसे देणं ही कुठलीही कॅपिटलिस्टिक पार्टी करत नाही. त्यामुळं गांधीवादी विचार, समाजवादी विचार हे बी जे पी अजूनही जपून आहे इकॉनॉमिकल बेसिसवर, आणि जे कल्चरल मुद्दे आहेत त्यावर अजूनही बी जे पी आपल्या हिंदुत्वावर कायम आहे. कारण बघा, आज नितीश कुमार आणि टी डी पी म्हणजे चंद्रबाबू नायडू जरी सोबत असले तरी सुद्धा बी जे पी वक्फ बोर्ड विरोधात ठामपणे उभी आहे. मग विचार करा की बी जे पी कोणासोबतही अलायन्समध्ये असो, त्यांनी आपली विचारधारा सोडली आहे का, आपली भूमिका बदलली आहे का? म्हणजे आपल्या आपल्याला सरकार बनवायची आहे, आपल्याला सरकारमध्ये जायचं आहे, सरकारमध्ये सामील जरी झालो आपल्या विरोधी विचारधारेच्या पक्षांसोबत, तरी बी जे पीने आपली भूमिका बदलली नाही किंवा त्या पक्षासोबत ॲडजस्टमेंट करण्यासाठी आपली विचारधारा बदललेली नाही. फॉर एक्झाम्पल तुम्ही घ्या की मी राज ठाकरेंना एक्झाम्पल द्यायचं आहे मला की अजित पवारांचा एक्झाम्पल घ्या. जेव्हा अजित पवार महायुतीमध्ये आले त्यानंतर अजित पवारांनी जरी महायुतीमध्ये ते आले असले तरी त्यांनी वारंवार सांगितलं की माझी विचारधारा अजूनही शाहू फुले आंबेडकरांची आहे, मी हिंदुत्व स्वीकारलेलं नाही. आणि बी जे पीने सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या हिंदुत्वावर कायम आहोत आणि केवळ एक महाराष्ट्रात चांगली सरकार चालावी आणि जे मतदारसंघात काम व्हावं यासाठीच अजित पवार महायुतीमध्ये गेलेत हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजे ते विचारधारेत त्यांनी आपल्या तडजोड अजिबात केलेली नाही आहे. पण दुसऱ्या बाजूला Raj Thackeray जेव्हाही कुठल्या दुसऱ्या पक्षासोबत जातात, कधी बी जे पीसोबत गेले तर नरेंद्र मोदींची प्रशंसा, कधी त्या बाजूला गेले तर नरेंद्र मोदींना शिव्या. मग ह्याला म्हणतात भूमिका बदलणं.
त्यामुळं कुठलाही अजित पवार असोत किंवा कोणी कोणीही असो, कधीही मतदारांना फॉर ग्रांटेड जर घेत असतील ना, तर मतदारांना हक्क आहे की त्यांनी दुसऱ्या पक्षाला, दुसऱ्या उमेदवाराला मतं द्यावी. असं कुठं विधिलिखित लिहून तर ठेवलं नाही आहे ना की राजू पाटलांना त्या गावातली लोकच मतदान करतील. आता तो तो डेटा पण चुकीचा दिलेला आहे, अशी पक्की माहिती तर नाही आहे माझ्याकडं, तोपर्यंत मी बोलू नाही शकत. पण कुठं कुठं मी वाचलं की चौदाशेपैकी दोनशे मतं शायद त्यांना आलेली आहेत. Raj ठाकरेंनी जो दिला की एकही मत दिलेलं नाही आहे, त्यात थोडीशी चुकी असू शकते. म्हणून माझं म्हणणं असं आहे की एक सजेशन आहे की एखादा पेपर त्याच्यावर एकतर्फी डेटा कुठल्याही एन जी ओनं किंवा काय त्यांच्या सल्लागारानं त्यांना पकडवून दिला आहे, केवळ राहुल गांधीला शोभतं, त्याला अक्कल नाही आहे, त्याला काय तो कुठला कागद पकडवला जातो तो ते वाचून दाखवतो, नंतर त्याच्यावर टीका टिप्पणी आम्ही करत असतो, पण तो वाचून निघून जातो, त्याला काही फरक नाही पडत. पण Raj Thackeray यांच्याकडून मला फार अपेक्षा आहे, त्यांच्यात मी स्वतः बाळासाहेब ठाकरे यांना बघतो. मला अपेक्षा आहे की Raj Thackeray कधीतरी त्यांचा पक्ष जरूर उभारी घेईल आणि जरूर महाराष्ट्राच्या राजकारणात ते मोठा रोल प्ले करतील. पण अशा प्रकारे निवडणूक आयोगावर प्रश्न उचलून आणि खोट्या प्रकारे लोकांना भ्रमित टाकून कुठलाही पक्ष वरती येत नाही. तुम्ही केवळ आपल्या मनाला सॅटिस्फाय करू शकता की होय लोकांनी मला मतदान केलंय, आणि तुम्ही विचार करत राहा आयुष्यभर की हा लोकांनी मला मतदान केलं होतं, फक्त माझ्यापर्यंत पोहोचलं नाही. पण ते खरंच केलं होतं का? विचार करा. कारण जर bjp नं जर प्लॅन केलं असतं ना ही निवडणूक, तर दोनशे जागा bjp ने कधीच एन डी एला दिले नसते. कारण त्यांनाही थोडी अक्कल आहे ना की दोनशेपेक्षा जास्त जागा जर दिल्या तर कुठल्याही पक्षाला, विरोधी पक्षाला आपल्यावर शंका येईल. एकशे साठ, एकशे पन्नास, एकशे सत्तर चला एवढ्या जागा जर दिल्या असत्या जर bjp नं प्लॅन केलं असतं. ते प्लॅन केलं नव्हतं म्हणून तर दोनशेच्या वरती जागा आल्या होत्या आल्या आणि सगळ्या नेत्यांना सरप्राईज भेटलं, म्हणजे आश्चर्यचकित वाटलं ना सगळ्यांना. कारण की जेव्हा एखादी गोष्ट प्लॅन नसते, जेव्हा त्याचा अंदाजा नसतो, तेव्हाच आपल्याला त्याचं एक आश्चर्य वाटतं. जर एखादी गोष्ट प्लॅन आहे आणि मला माहिती आहे की ते होणारच आहे, तर त्यात आश्चर्य कसलं? विचार करा ना तुम्ही. बस एक सिंपल लॉजिक लावायची गोष्ट आहे यार. आणि मी सगळ्या पक्षांना माझ्या दोन तीन व्हिडिओमध्ये रिसेंटली म्हणतोय, मागच्या मी म्हटलोय की जर तुम्हाला ई व्ही एमवर आणि निवडणूक आयोगावर विश्वास नाही आहे तर निवडणुका लढवू नका. कारण एकदा जर B J P E V M hack करू शकते, निवडणूक आयोगाला कॉम्प्रोमाइज करायला लावू शकते, तर ती वारंवार करणार आणि लगातार करणार. मग तुम्ही तुम्हाला जर हे माहिती आहे, जर हे होणार आहे, तर तुम्ही निवडणुका लढवू नका, पक्ष बंद करून घरी बसा. कारण तुम्ही पक्ष बंद का करत नाही माहिती आहे? कारण तुम्हाला माहिती आहे ना ई व्ही एम कधी हॅकच होऊ शकत नाही, नाही निवडणूक आयोग कधी कुठल्या गोष्टीत कॉम्प्रोमाइज करतो, तो आपलं काम योग्यपणे करतो. केवळ तुम्ही नेतृत्व देण्यात, मी केवळ Raj ठाकरेंना म्हणत नाहीये, जे जे पक्ष हरलेत आणि जे जे लोक ई व्ही एमवर आरोप करतायत, तुम्ही नेतृत्व देण्यात विफल झालात आणि मतदाराने तुम्हाला नाकारलं, याचा दोष तुमच्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी तुम्ही जर ई व्ही एमवर देत असाल तर तुमचा पक्ष पुढे सुद्धा हरणार आहे आणि ही खात्री आहे.
मित्रांनो, बस आजचा आज आज एवढंच आहे. फक्त मला तुम्हाला डेटा आणि तथ्य समोर ठेवायचं होतं, कारण कसं आहे की जेव्हा Raj ठाकरेंसारखे मोठा व्यक्ती, एक मोठी व्यक्ती, इन्फ्लुएन्शियल व्यक्ती ज्याचं लोकं ऐकतात, सिरियसली ऐकतात आणि लोकं गंभीरतेने घेतात, जेव्हा अशी लोकं अशा प्रकारे चुकीचा डेटा पेश करतात तेव्हा आमच्यासारख्या लोकांना बोलावं लागतं. मित्रांनो, बसो आजच्यापर्यंत एवढंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.